जेवणाची शान वाढवणारे रुचकर चविष्ट लोणचे असेल तर काय विचारूच नका. आंब्याचेलोणचे, लिंबूचे लोणचे, आवळ्याचे लोणचे, मिरचीचे लोणचे वगैरे असे हे लोणचे सर्वांचे आवडते. तर तुम्ही कधी गवारीचे लोणचे खाल्ले का? तर आज मी तुम्हाला गवारीचे लोणचे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. गवारीचे लोणचे एक ते दोन महिने फ्रीजमध्ये ठेवल्यास चांगले टिकते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला गवारीचे लोणचे बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी अशा मी गवाऱ्या घेतलेल्या आहेत. पूर्ण दोन्ही साईडचे देठ काढून घेतलेले आहेत. गवारीला ग्रामीण भागामध्ये बावचीही म्हणतात. तर अशा पद्धतीच्या आपण बावच्या घ्यायच्या आहेत. जास्त कवळ्याही आपल्याला गवारी घ्यायचे नाहीत. तर अशा पद्धतीने बिया धरलेल्या आपल्याला गवारी घ्यायच्या आहेत. तर या पद्धतीने तुम्हाला मी दाखवते. अशा पद्धतीने बिया धरलेली गवारी आपल्याला घ्यायची आहे लोणच्यासाठी. तर ह्या मी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. आता आपण या धुवून घ्यायच्या आहेत. तर गवारीच्या लोणच्यामध्ये घालण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेल्या आहेत ओल्या मिरच्या. तर दहा ते पंधरा ओल्या मिरच्या मी या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तर आता आपण या कट करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने मधी काप द्यायचा आहे मिरचीला व असे आपण दोन तुकडे याचे करायचे आहेत. याच पद्धतीने आपण आता मिरच्या चिरून घेऊयात. अशा पद्धतीने अशा पद्धतीने सर्वच मिरच्या आता आपण चिरून घेऊयात. सर्व मिरच्या अशा मध्ये कट करून घेतलेल्या आहेत. एक दोन तासासाठी आपल्याला या पाण्यामध्ये घालून ठेवायच्या आहेत, त्यामुळे त्याचा तिखटपणा थोडा कमी होतो. याच पद्धतीने पाण्यामध्ये आपण दोन तास मिरच्या घालून ठेवूयात. लोणचे बनवण्यासाठी हा सर्व आपण मसाला घ्यायचा आहे. तर दोन चमचे मोहरी घ्यायची आहे. बारीक मोहरी घेतलेली आहे. आपण कोणतीही मोहरी घ्या, बारीक मोठी दोन्हीही चालते. आता घ्यायचा आहे आपल्याला मेथीदाणे. तर मेथीदाणे दोन चमचे घ्यायचे आहेत. जिरे आपल्याला दोन चमचे घ्यायचे आहेत. सर्व साहित्य आता आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. थोडं जाडसरच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. असंही बारीक करायचं नाही, तर थोडं थोडं जाड भरडच असं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिक्सरला असं बारीक करून घेतलेलं आहे. या पद्धतीने थोडं जाडच आपण या पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. आता दोन गड्डे लसणाचे घेतलेले आहेत. गवारी अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ती धुवून अशी सुती कापडाने पुसून घ्यायची आहे. पूर्ण पाणी सुती कापडाने असं पुसून घ्यायचं त्यामधलं. दोन तास झालेले आहेत. दोन तासानंतर पाण्यामधल्या आपण मिरच्या अशा काढून घ्यायच्या आहेत. सर्व मिरच्या चाळणीमध्ये काढून घेऊयात. पाण्यामधून मिरच्या काढून घेतलेल्या आहेत. पाणी असे नितळून घ्यायचे चाळणीमध्ये घालून. सुती कापडाने पूर्ण अशा मिरचीमधलं पाणी आपण काढून घ्यायचं. पूर्ण मिरच्या अशा कापडामध्ये आपण गुंडाळून ठेवूयात एक पाच मिनिटासाठी. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये घालूयात थोडंसं तेल.
तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचे गवारी. गवारी आपल्याला तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. मध्यम गॅसवरतीच आपल्याला गवारी भाजून घ्यायची आहे. आता पाच ते सात मिनिटांनंतर अशी छान गवारी भाजलेली आहे. आता आपण गवारी बाजूला काढून घेऊ. छान अशी गवारी तेलामध्ये भाजून घ्यायची. यामध्ये घालूयात मिरच्या. कमी तेलामध्येच असं सतत हलवत आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या आपल्याला जास्त मऊ करायच्या नाहीत, तर अशा करकरीतच आपल्याला मिरच्या ठेवायच्या आहेत. तर त्यासाठी आपण सतत हलवत या पद्धतीने मिरच्या आपण भाजून घ्यायच्या. दोन ते तीन मिनिटांनंतर मिरच्याही छान भाजलेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊयात. याच पद्धतीने लोणच्यासाठी गवारी व मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. एक वाटी तेल घ्यायचं आहे आपल्याला. आता तेल चांगलं कडू द्यायचं. तेल चांगलं कडले का पाहण्यासाठी यामध्ये एक लसणाची कुडी टाकून घेते. तेल चांगलं कडलेलं आहे. तेल चांगलं कडल्यानंतर आपण गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर पाच ते दहा मिनिटांसाठी चांगलं तेल गार होऊ द्यायचं. कोमटच पूर्ण कोमट तेल झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालायचं आहे लसूण. यामध्ये घालूयात एक मोठा चमचा हळद. तर आता यामध्ये घालायचं आहे एक चमचा हिंग. आपली जेवढी क्वांटिटी आहे त्याप्रमाणे आपण यामध्ये साहित्य वापरायचं आहे. तर यासाठी मी पावशेर गवारी घेतल्या होत्या, पावशेरपेक्षा कमीच असतील. तर मिरच्याही दहा ते पंधरा मिरच्या होत्या. सर्व प्रमाण म्हणाल तर पावशेरचं प्रमाण आहे, त्याप्रमाणे मी हे असे सर्व साहित्य घातलेलं आहे. आपल्याला जर जास्त लोणचं बनवायचं असेल तर प्रमाण आपण वाढवून घ्यायचं, किंवा कमी आपल्याला लोणचं बनवायचं असलं तर आपण यामधलं प्रमाण कमी करायचं. आता यामध्ये घालूयात मीठ. तर मीठ आपल्याला भरपूर घालायचं आहे. दोन ते तीन तीन चमचे तरी मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. नंतर यामध्ये वाटलेलं मोहरी, जिरे, मेथीदाणे याची पूड घालू. अजून थोडंसं तेल कोमटच आहे. पूर्ण गार झाल्यानंतर यामध्ये आपल्याला गवारी व मिरची घालायची आहे. पूर्ण मिश्रण गार झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालूयात मिरच्या व गवारी. गवारी व मिरच्या घातल्यानंतर पूर्ण एकजीव असं सर्व साहित्य लोणच्यामध्ये करून घ्यायचं. आपल्याला जर थोडंसं तेल कमी वाटलं तर आपण यामध्ये परत तेल घातलं, कडवून थोडं गार करून मग तेल यामध्ये आपण घालायचं आहे. जर आपल्याला तेल कमी वाटलं तर पाच ते दहा मिनिटांसाठी असंच मिश्रण आपल्याला ठेवायचं आहे.
हे लोणचं आता आपण स्वच्छ असं भरणीमध्ये भरून ठेवूयात व चार दिवसासाठी चांगलं मुरू द्यायचं आहे हे लोणचं. चार दिवसानंतरच आपण यामधलं लोणचं काढायचं आहे. चांगलं मुरल्यानंतर जेवणाची रंगत वाढवणारं असं गवारी व मिरचीचं लोणचं तुम्हीही नक्की बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. भरणीला टोपण घालून असं चार दिवस असं लोणचं ठेवायचं आहे. या पद्धतीने असं हलवून ठेवायचं आहे. त्यामुळे सर्व तेल व मसाला सर्व साहित्य आपल्या गवारी व मिरचीला लागते, त्यामुळे असं छान लोणचं मुरतं. म्हणून या पद्धतीने दररोजच आपण असं लोणचं हलवून चार दिवस ठेवायचं आहे व चार दिवसानंतर मुरल्यानंतर आपण जेवणासोबत हे लोणचं खायला घ्यायचं आहे. तुम्हीही अशाच पद्धतीने गवारीचे लोणचे नक्की बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.